तिथं लागले गाणं बाहेर कुठे डीजेचं, मी इथं घरात नाचा लावले, तिथंच थांबलाय. याला पण कळले वाटतं आता आहे ना, गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे म्हणजे. Hello guys, welcome, good evening and कसं काय. तर गाईज आज आम्हाला लय कसं वाटायला लागले सगळ्यांना, कारण की आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे. म्हणजे गणपती बाप्पा आज जाणार आहेत, कायमचं नाही तर गणपती बाप्पा आपल्यासोबत तर असणारच आहेत, पण आता विसर्जन करणार आहे त्यांची मूर्ती गणपती बाप्पाची. सो आम्ही आता आरती करणार सगळे म्हणून इकडे बाबा बाप्पा तयारी करायला आणि नेणार.
हे बघा, मी काय गेलते काय गेलते तर न्यू बेल्ट आणलाय.
हे सगळ्या दिवस हे असते. इथं मुद्दाच कुठला वेगळाच असतो. ठीक आहे, आम्ही गणपतीला गेलतो तर हे बेल्ट आणला सांगायला. सो चला आता आम्ही शेवटचं तुम्हाला गणपती बाप्पाला दाखवतो. तर गाईज बघा आपले गणपती बाप्पा, तुम्ही तर रोज बघतच आलाय ब्लॉगमध्ये, आणि आज आम्ही खूप मिस करणार आहे गणपती बाप्पाला. हे बघा विहान तिथंच थांबलाय, याला पण कळले वाटतं आता आहे ना गणपती बाप्पा जाणार. ए नको घेऊ आता. सो सगळेजण इथं रेडी झाल्यात गणपती बाप्पाच्या आरतीसाठी. आता आरती करणार आम्ही, पप्पा पण आल्यात. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया, उठले रे उठले
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा. ठीक, थांबा बाप्पा, जाताना बाय बाय. हा मोरया गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
एकदम उदास वाटायला लागले आम्हाला. हे बघा सिया तर बघा किती उदास झाल्या. सिया जास्त उदास आहे आता, गणपती बाप्पा गेलेले आहे का, रडायच लागल्या. तर एवढा आम्हाला कसं वाटतं आता बघू वाटत नाही त्या साईडला डेकोरेशन पशी, कारण की गणपती बाप्पा गेले पण त्यांनी आपल्या पशीच आहेत, कुठे गेले नाहीत आहे की नाही. आता आपण पुढच्या वर्षी पण असाच धमाल करणार आहे. सो तुम्हाला कसं वाटला गणपती बाप्पा आपले नक्की सांगा, आणि तुमचे गणपती बाप्पाचं विसर्जन झालं की नाही ते पण सांगा. आता थोड्या वेळात अतुल आणि पप्पा येतात गणपती विसर्जन करून, आणि मग आम्ही थोड्याशा जेवणार घेऊ. सिया किती नाराज झाली बिचारी. सिया म्हणते मग गणपती बाप्पा मला पाहिजे.
नेक्स्ट इयर आपण जाऊया काय?
नेक्स्ट इयर सिया आपल्या वर्षी आपण जायचं नेक्स्ट इयर.
जायला
घ्यायला पण जायचं आणि सोडायला पण जायचं. विहान पण रडायला लागलाय, असं झाले. सो गाईज, सर गणपती बाप्पा गेले, आता आम्हाला लय कसं वाटाले, शांत शांत घर वाटाले. सो काही नाही, पण आपल्यासोबत असत काय. सो आम्ही तर आता विसर्जन झालं, मी ब्लॉग एंड करायचं म्हणलं, विहान लगेच मागं माझ्या येऊन थांबलाय. मी बसायच्या आधी येऊन बसला आणि <laughs> एंड करायसाठी आलाय. सो चला, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. बाय.